नाही, ते संजय राऊत म्हणालाय की ते पंतप्रधान चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्याकडे गेले दर्शनाला गणपती बाप्पांच्या.
मेरा वो नहीं बोल रहा, चमकना ठीक है ना, थोड़ा सा चलता ना तो
हा कुठला प्रोटोकॉल आहे आणि यात काही सेटिंग असेल आणि यातून पुढे काही होत असेल तर कसं खरं मानायचं?
अरे पूरा रिफ्लेक्ट तो रहो.
दादा, ते तुमच्या पक्षाच्या भाजपचं राज्यभर आंदोलन
तुम्ही मोठा आहे ना थोडा.
सुनील, झाले तुझं?
आणि न्याय कसा
तो विषय
करू का?
मिळणार आम्हाला जर असं रागेबांधे असेल तर?
ज्ञानेश महाराज.
झूम कर, झूम कर. संजय शिरसाट बोलतायत, लिंक पाठवली.
एक मिनिट सर, करा मला ते I contact होत नाही ना.
सर रोल आहे सर. ओके, बोला सर.
चला तुम्हीच करा सुरू, चला.
संजय राऊत.
बोला तुम्ही, तुम्हाला जो मुद्दा आवडतो.
सर, शिवसेना भाजपच्या वतीनं आज ज्ञानेश महारावांनी जे काही वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी राज्यभर तुमच्या पक्षाच्या वतीने, भाजपच्या पक्षाच्या वतीनं राज्यभर आंदोलन आहे, काय भूमिका?
ये एक हाथ इधर छोड़ के करना है यार अक्षर.
मुळामध्ये भाजप आणि शिवसेनेचा जो अजेंडा आहे तो हिंदुत्वाचा आहे आणि हिंदुत्वावर आता अनेक जण तोंडसुख जे घ्यायला लागलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आज Maharashtra भर अनेक ठिकाणी आंदोलन करण्यात आलेली आहे. धर्माच्या विरोधात बोलू नये किंवा इतर जातीच्या विरोधात बोलू नये हे तेवढं जरी सत्य असलं, आम्ही जर कोणाच्या विरोधात बोललो तर त्याचा आगडोंब उसळतो, त्याच्यावर टीका केली जाते आणि हिंदू धर्माच्या विरोधात जर कोणीही बोललं तर त्याला प्रत्युत्तर देऊ नये अशी जी काही भूमिका काही लोक जे घेत आहेत त्याला त्यांचा निषेध करण्यासाठी आणि हिंदुत्वावर कोणी या धर्मावर कोणी बोलू नये त्यांचाही निषेध करण्यासाठी आजचं हे आंदोलन होतं.
हे नितेश राणेंनी त्यामध्ये भर घालण्यासाठी वक्तव्य केलं, कोणत्याही मुस्लिम व्यक्तींसोबत आता व्यवहार करू नका असं पद्धतीने वक्तव्य केलं. Maharashtra ची संस्कृती अशी आहे का? याच्यातून काय सिद्ध होतं?
नाही, नितेश राणेंनी जे काही वक्तव्य केलं ते त्याचं वक्ती व्यक्तिगत मत आहे, त्याच्याशी आम्ही सहमत नाही आहोत.
वर्षा बंगल्यावर मध्यरात्री बैठक झाल्याची माहिती आहे, त्याच्यात काही खलबतं झाली. ज्या बैठकीला मुख्यमंत्री अजित पवार, प्रफुल्ल पटेल, उदय सामंत यांच्यात ही बैठक झालेली आहे.
मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी गणरायाचं आगमन असतं आणि त्याला सर्व पक्षाचे लोक येत असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणून काल अजितदादा, प्रफुल्ल पटेल हे सर्वजण गणरायाच्या दर्शनासाठी आले होते. निश्चित त्याच्यामध्ये राजकीय चर्चासुद्धा झाली असावी. येणारी निवडणुकीच्या कालावधीमध्ये नेमकी अजितदादांची भूमिका काय किंवा प्रफुल्ल पटेलची भूमिका काय ही त्यांनी शिंदे समोर मांडली असावी. परंतु एकमेकाच्या चर्चेमध्ये जो संवाद होतो त्यातून काही चांगलं बाहेर निघेल अशी अपेक्षा आहे, परंतु त्या चर्चेच्या संदर्भामध्ये कोणतीही माहिती बाहेर कुणालाही सांगण्यात आलेली नाही.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याचं सांगतायत त्याच्यामध्ये.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणारच ना. जेव्हा ग गणरायाच्या दर्शनाला गेले त्या टायमाला सीएम बरोबर त्यांच्या चर्चा ह्या निश्चित झालेल्या आहेत, त्या नाकारता कशा येतील?
आणि मग अजितदादांना किती जागा लढवायच्यात किंवा त्यांचा काय हेतू आहे, काय काय मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे, कदाचित त्यांनी एकमेकाशी शेअर केले असाव्यात आणि ते काही गैरही नाही ना. उद्या जेव्हा युतीची बैठक होईल, मग एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अजितदादा असतील, त्यावेळेला या चर्चामधून आणखीन चांगलं काय निघता येईल. त्याच्यापूर्वी जर असं जर बैठका होत असेल तर ती गोष्ट चांगली आहे. चर्चा झालीच पाहिजे, नसता हे राहिलं ते राहिलं करण्यापेक्षा आपण चर्चेतून चांगला मार्ग काढू ही भूमिका मुख्यमंत्र्याची आणि अजितदादांची असावी, म्हणून काल त्याच्यावर राजकीय चर्चा सुद्धा झाली असावी.
बरं, यामध्ये आणखी एक महत्वाचा, एक मिनिट थांबा रे, एक मिनिट विशाल सर.
पंतप्रधान काल चीफ जस्टिस ऑफ इंडियाकडे गेले होते.
येत्या पंधरवड्यामध्ये महायुतीच्या शंभर जागा जाहीर करण्याचं महायुतीचं लक्ष असल्याचं सांगतायत. जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर बैठक सत्र सुरू आहे, ज्यामध्ये पन्नास पंचवीस पंचवीस म्हणजेच भाजपला पन्नास तर शिवसेना आणि राष्ट्रवादीला पंचवीस पंचवीस अशा जागा जाहीर करणार आहेत आणि ज्या जागांवरती अडथळा नाही तेवढ्याच फक्त जागा जाहीर केल्या जाणार आहेत.
निश्चितच लोकसभेला ज्या जागा वाटप झाल्या त्याला जो काल विलंब लागला त्या विलंबामुळे अनेक उमेदवाराला प्रचार करायला योग्य वेळ मिळाला नाही. आता महायुतीने असं ठरवलं आहे की ज्या जागेमध्ये डिस्प्यूटच नाही त्या तातडीनं ह्या घोषित करायच्यात आणि त्या घोषित केल्यानंतर त्या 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 ठिकाणचे उमेदवार हे आपल्या कामाला लागू शकतील. परंतु मला असं वाटतं की यावेळेला सर्वच जागा या लवकरात लवकर डिक्लेअर करण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे आणि त्याचा निर्णयसुद्धा हे तिन्ही नेते घेणार आहेत.
अजितदादा महायुतीतून थोड्याशा बाजूला पडले सर, नंतर त्यांनी शिंदेची भेट घेतली, काय बैठक झाली
अजितदादा महायुतीतून बाहेर पडल्याचं चित्र हेच फक्त आपल्या माध्यमातून समोर येतंय. अजितदादा महायुतीबरोबर आहेत, महायुतीतच ते इलेक्शन लढवणार आहेत. त्यांच्यात आणि आमच्यात कोणताही मतभेद किंवा भांडण ज्याला म्हणतो भांडण तंटा नाही, ते महायुतीच्या बरोबर खंबीरपणे उभं आहेत आणि महायुती त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभे आहेत आणि ते इथूनच निवडणूक लढवणार आहेत.
बैठकीत? काय दोघांचे काय मुद्दे आहेत का दोघांच्या बैठकीत?
सर, भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस हे जनतेला लुटणारे पाकिटमार आहेत असे मुंबई सर, पुणे, नांदेड, संभाजीनगर, परभणी, नागपूर सगळीकडे बॅनर लागलेले आहेत आणि ते महागाईच्या मुद्द्यावर भाजप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल करणारे पोस्टर्स आहेत.
असे पोस्टर लावणारे जे महाभाग आहेत त्या महाभागांनी सत्तेत असताना काय केलं याचा पाढा पूर्ण Maharashtra च्या जनतेला माहिती आहे. म्हणून आता यांच्या दुकानदाऱ्या ह्या सगळ्या बंद झालेल्या आहेत आणि हे दुकानदारी बंद झाल्याचं शल्य त्यांना टोचतंय. हे खऱ्या अर्थानं Maharashtra ला ज्यांनी लुटलंय ते आता बॅनर लावायला लागलेत, हे दुर्दैव आहे. परंतु असं बॅनर लावून कोणताही फरक सर्वसामान्य माणसावर पडणार नाही. सर्वसामान्य माणसाला जे पाहिजे ते हे महायुती सरकार देत आहे, हाच त्यांच्यात असलेली पोटदुखी आहे.
पण ते कुणाचंही नाव नाही त्याच्यावर, कोण लावलं हे काही कळत नाही.
हा कोण लावणार आहे? विरोधकामध्ये कोण लावणार आहेत? काही रिकामटेकडे असतात, जे महाविकास आघाडीतले आहेत त्यांनाच हा उद्योग सुचू शकतो. त्यांना आजकाल प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःहून स्वमोठं इंटरेस्ट घेऊन अशा गोष्टी करण्यामध्ये जास्त वेळ घालवण्यामध्ये त्यांना आनंद वाटतोय.
सरकार स्पीडने काम करते, नेहमी दावा करता गोरगरिबांसाठी, मात्र तीन दिवसात तीनशे सत्तर जी आर याच्यावर आता टीका होऊ लागली. चार दिवसात तीनशे सत्तर जी आर.
निवडणुकीच्या जे विधानसभेमध्ये आचारसंहिता लागणार आहे त्यापूर्वी लोकांचं असलेली कामाचं गती आणखीन वाढली पाहिजे. जी आर निघाले म्हणजे काय पर्सनल कोणाच्या फायद्याचे जी आर नाही, तर सर्वसामान्यांना जे उपभोगाचे आहेत, जे जाताना महत्त्वाचे वाटत आहेत त्या संदर्भातले जी आर काढण्यात आलेले. तुम्ही कोणताही जी आर समोर आणा, त्याच्यामध्ये कॉमन माणूस हा केंद्रबिंदू ठरूनच ते काढलेले जी आर आहेत.
मग आता एवढं जर का गती सरकारला आहे तर तुमचे आमदार आहेत संजय गायकवाड, म्हणतात माझ्या मतदारसंघातले जर कामं मार्गी लागली नाही तर मी मंत्रालयामध्ये उपोषणाला बसणार आहे.
संजय गायकवाडने जे स्टेटमेंट केले आहे ते असं केलेलं आहे की मंत्रालयातील अधिकारी जर त्याला गती देत नसेल तर मी त्या ठिकाणी उपोषणाला किंवा धरणे आंदोलन बसणार आहे.
हम्म.
याचा अर्थ असा होतो की अधिकाऱ्यामध्ये, काही अधिकाऱ्यामध्ये, संपूर्ण नाही पण काही अधिकाऱ्यामध्ये जो चालढकलपणा आहे तो त्यांनी उघडकीस आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याची दखलसुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी घेतली आहे.
हे फेल्युअर कोणाचं मग?
फेल्युअर नाही, पण असं एखादा अधिकारी असतो, सर्वच अधिकारी एवढ्या गतीने काम करायला लागले तर Maharashtra आपला कुठं कुठंच्या कुठं जाईल. परंतु एखादा अधिकारी असतो आणि त्याच्या विरोधात त्यांचं हे आंदोलन आहे, त्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे.
अधिकाऱ्यांमुळे Maharashtra च्या गतीला खीळ बसली.
अधिकारी, काही अधिकारी असतात, जसे राजकारणात असतात तसं कर्मचाऱ्यामध्ये सुद्धा असतात. सर्व चांगले आणि सर्वच वाईट असं मी म्हणत नाही.
तुम्ही म्हणतात Maharashtra कुठच्या कुठे गेला असता, म्हणजे तो तिथे गेलेला नाही याचा अर्थ Maharashtra च्या विकासाला खीळ बसली.
नाही, तसं तुम्ही आता गैरअर्थ काढू नका की मी सगळे कर्मचारी माझ्या अंगावर येतील आणि मग मी त्या अधिकाऱ्याच्या विरोधात काहीतरी बोलतोय, असं काही चुकीचं तुम्ही स्टेटमेंट करू नका. काही अधिकारी काम करत नाही हे सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे.
लोकसभा एक मिनिट,
भंडाऱ्यामध्ये सध्या पूरस्थिती आहे, पूरस्थितीमध्ये लोक त्रस्त झालेत, तर तिथले खासदार प्रशांत पडोळे हे पुराच्या पाण्यात स्टंट करतायत, रील काढतायत.
खासदार निर्णय
खासदारांनी असं करायला नको होतं. जेव्हा पूर परिस्थिती असते त्या टायमाला मदतीचा हेतू आपला असला पाहिजे, पण अशा टायमाला रील काढली आणि त्यांनी त्याची माफी मागितलेली आहे. म्हणून आता विषय तिथं संपलेला बरा, परंतु चुकूनही अशी रील काढून ह्या स्टंटबाजी आपल्याला परवडणारे नाहीत.
दादा, लोकसभा सचिवालयाने नेम नामांतर जो हे केलेलं आहे तुमच्या कार्यालयाच्या, त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गट असं नामकरण आलंय. म्हणजे प्युअर कट शिवसेना तुम्हाला जे काय नाव वापरताय त्याला तुम्हाला शिंदे गट लावावं लागेल, तुम्ही शिवसेनेवर दावा करताय.
म्हणजे नुसतं शिवसेना शिंदे गट करण्याबरोबरच राष्ट्रवादीला जे कार्यालय दिलं तर त्यात शरद पवारांच्या गटाला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस
उबाठाला सुद्धा त्याने ते, ते उबाठा गट असं केलेलं आहे, ठा काय उद्धव ठाकरे गट असं केलेलं आहे.
म्हणजे कन्फ्युजन वाढवलेलं.
या संदर्भामध्ये आमचे मंत्री आणि गटनेते श्रीकांत शिंदे हे स्वतः लोकसभेच्या अध्यक्षाला भेटून त्या संदर्भामध्ये त्यांना ते सूचना करणार आहेत की आम्हाला अधिकृत मान्यता असल्यामुळे शिवसेना शिंदे गट नाही तर शिवसेना हाच शब्द ठेवावा, ही मागणीसुद्धा ते लोकसभेच्या अध्यक्षाला मिळून करणार आहेत.
बरं, दुसरा मुद्दा आहे की भाजपच्या मंत्र्यांच्या प्रकल्पाला अजितदादांनी ब्रेक लावलाय. लोणावळ्यातल्या कार्ला इथं एक चाणक्य एक्सलन्स सेंटरची निविदा अजित पवारांकडून रद्द करण्यात आलेली आहे. मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून तो प्रकल्प साकारला जात होता. दुसरं, भाजपचे गिरीश महाजन आहेत, त्यांचं सुद्धा पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी डावलून प्रस्ताव मान्यतेसाठी थेट उच्च अधिकार समितीकडे पाठवण्यात आल्याची तक्रार आहे आणि नावातून चाणक्य हटवून बदल करण्याच्या सूचना दिल्यात अजित पवारांनी.
या संदर्भात मला अधिकृत काही माहिती नाही आहे, परंतु मला वाटतं लोणावळा प्रकरणात त्यांनी स्टे दिलेला आहे, कोणते ते रद्द केलेले नाही आणि योग्य ती माहिती घेऊन मी तुम्हाला सांगेल.
बरं, काल इम्तियाज जलील असं म्हणाले की शिवसेने आमची महाविकास आघाडीसोबत मुंबईत बैठक झाली, कोणत्या हॉटेलमध्ये झाली, नेते कोणत्या गाडीत आले हे सगळं मी सांगू शकतो.
बीफचा मुद्दा,
आणि जर हे नेते सांगत नसतील तर उद्धव ठाकरेंना विचारा, त्यांना सगळं माहिती.
इम्तियाज जलीलांनी पडदा ठेवण्याचं काही कारण नाही आहे. कोणत्या गाडीत आले, कोण कोण आले हे सर्वसामान्य जनतेसमोर त्यांनी मांडायला हवं होतं. या गुप्त बैठका कशासाठी? जर त्यांना युती करायची असेल तर त्यांनी उघडपणे आलं पाहिजे. परंतु हा जो डाव आहे हा डाव मुस्लिम मताचं कसं त्यांना खेळवायचं, मुस्लिम समाजाला कसं वेठीस धरायचं यासाठी झालेली ती बैठक आहे. लोकसभेला याच प्रकारे प्रकाश आंबेडकर साहेबांना उद्धव गटाने असा जवळ करून प्रेस वगैरे घेऊन सर्व केलं होतं आणि ऐन वेळेला त्यांना बाजूला सारलं होतं. तीच पद्धत एम I am बरोबर करायचा सुद्धा उद्धव गटाचा डाव आहे. ते बोलतील आणि नंतर ऐन वेळेला तुम हमको मदत करो. गेल्या वेळेला लोकसभेला एम I एमने अनेक ठिकाणी उमेदवार जे उभे केले नव्हते त्याचं कारण असं होतं की त्या दो ह्यांच्यामध्ये झालेली ही ट्रान्झॅक्शन, ज्याला दलाली म्हणता येईल, ही झाली होती म्हणून एम I एमने आपले उमेदवार उभे केले नव्हते.
दुसरा एक मुद्दा आहे बीफ वरून सुरू झालेला आहे. इम्तियाज जलील काल काल असं म्हणाले की राऊत, बावनकुळे आणि शिरसाट हे बीफ खात असतात. त्याचबरोबर ते म्हणाले की नेते बीफ खातात आणि कार्यकर्त्यांना भडकवतात, दरवाजा बंद करून बीफ खातात, बाकी सगळं नाटक करतात.
इम्तियाज जलीलांना कोण काय खातं याची इतकी इत्थंभूत माहिती ठेवण्याची गरज नाही. तुम्ही काय करतात हे आम्हाला उघड करायला लावू नका. आम्ही काय खातो काय नाही खातो हा आमचा प्रश्न आहे आणि त्याच्यावर तुम्हाला भाष्य करण्याचा कोणताही अधिकार नाही. परंतु तुम्ही कुठं कुठं गुडघे टेकता याची जर माहिती जर आम्ही जर सर्वांना दिली तर ते तुम्हाला महागात पडेल.
मराठा आरक्षणावरती आज हायकोर्टामध्ये सुनावणी आहे. ओबीसीतून आरक्षणाच्या मुद्द्यावर हायकोर्टाने काही प्रश्न उपस्थित केले. राज्य सरकार मागासवर्ग आयोगाशी सल्लामसलतीशिवाय ओबीसी यादी बनवू शकत नाही असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. ओबीसी समाजासाठी वैधानिक आयोग स्थापन करणं बंधनकारक असल्याचं सुद्धा मत नोंदवलं आहे आणि त्या अनुषंगानं आज सुनावणी आहे.
हे सर्व बाबी ज्या मागच्या वेळेला मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण ज्या कारणास्तव रद्द करण्यात आलं होतं त्या सगळ्या बाबी विचारात घेऊनच आम्ही मागासवर्गीय आयोग असेल किंवा शिंदे समिती असेल ही त्यासाठी नेमलेली आहे. आणि सर्व आढावा मराठा समाज मागास कसा आहे या संदर्भामध्ये आढावा घेण्यासाठी जवळपास साडेतीन लाख कर्मचारी घरोघर जाऊन त्याचा सर्वे करतायत. तो यासाठीच करत होते की उद्या सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा सुनावणी होईल त्या टायमाला कायदेशीर प्रक्रिया आम्ही पूर्ण केलेली आहे हे आम्हाला कोर्टाला सांगता येईल. म्हणून ते सगळं प्रक्रियेला जो काही वेळ लागला होता, काही लोकांना वाटत होतं दोन दिवसातच त्यांनी प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे होती आणि ते ताबडतोबीने काहीतरी घोषणा केली पाहिजे होती, परंतु ते न करता कायद्याच्या चौकटीत बसवताना ज्या अडचणी येतील भविष्यात त्या बाजूला सारण्यासाठी हे सर्व शिंदे समिती असेल, मागासवर्गीय आयोग असेल, याचं गठन करून ते सर्व करण्यात आला. आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आता जे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले ते टिकावं ही आमची भूमिका आहे.
बीफ कटलेटवरून संजय राऊत यांच्या विरोधात विश्व हिंदू परिषद आक्रमक झालेली आहे. बीफ कटलेटचा पुरावा द्या, नाहीतर संजय राऊत विरोधात एफ आय आर दाखल करणार असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो, त्या लाहोरीच्या हॉटेलच्या मालकाने इतिहासात पहिल्यांदा एखादा इतका मोठा एक हजार एक कोटीचा अब्रू नुकसानचा दावा दाखल करतायत. आणि हा जो काही खोटं बोलतो ना, पण रेटून बोलतो. मला एक सांगा, हॉटेलमध्ये जेवल्याचं बिल गाडीच्या सीटवर कोणी पाडतं का हो? हा मूर्खपणाचा कळस, काहीतरी फेकायचं, काहीतरी खोटं बोलायचं. आता बिल बावनकुळेचा मुलगा आहे, ते हॉटेलचं बिल घेऊन खिशात घेऊन फिरतोय, त्याला काय दुसरीकडून वापस घ्यायचे होते का ते पैसे? परंतु हे सांगायचं, लोकांची दिशाभूल करायची. मग त्या गाडीमध्ये आम्हाला बिल सापडलं, कुठे आहे ते बिल? दाखव ना, सगळं कॅमेऱ्याला दाखव ना.
रुकना यार,
परंतु ह्या खोट्या गोष्टी पसरून कुणाची बदनामी कशी करायची?
तो कोई भी ध्यान दो मिनट रुक.
त्या हॉटेल मालकाने आयुष्यामध्ये कधी बीफ विकलं नाही, त्या हॉटेल मालकाच्या धंद्यावर आता जो काही परिणाम होतोय ह्याच ह्या लोकांच्या मूर्खपणाच्या स्टेटमेंटमुळं. म्हणून संजय राऊत सारखा खोटारडा माणूस, सायको माणूस, ह्युमजिकल माणूस मला वाटतं Maharashtra त दुसरा नाही.
कर्नाटकला मांडा नावाच्या गावामध्ये दुकानांना आग लावण्यात आली आहे. गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान हा सगळा प्रकार झाला. दगडफेक सुद्धा झाली आहे.
गणपतीच्या काळात असतील, शिवजयंतीच्या काळात असतील, काही लोकांना जाती दंगली पेटवण्याचा एक हौस किंवा त्यांच्या ब त्यांच्या मनावर तो असलेला विपरीत परिणाम, त्याचे हे फळ आहेत.
जाणून बुजून दंगल कुठेतरी घडली पाहिजे आणि त्याचा परिणाम Maharashtra त झाला. राहुल गांधी जो बो बोंबलला आहे तो, अरे तुम्हाला ना दलिताला आरक्षण द्यायचं आहे ना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे ना कोणत्याही समाजाला आरक्षण तुम्हाला द्यायचं नाही. तुम्ही त्यांना खेळवण्याचा प्रयत्न करतायत. तुमची भूमिका आज उघड झालेली आहे. तुम्ही दलित विरोधी आहात, तुम्ही घटनेच्या विरोधात आहात. आंबेडकरांची घटना तुम्हाला मान्य नाही हे तुम्ही परदेशात जाऊन सांगतायत. म्हणून राऊतने आता जाऊन ते परदेशातून आल्यानंतर राऊतने जाऊन त्याचा सत्कार करावा, त्यांना फुल पुष्पगुच्छ द्या, त्याचा सत्कार करा, गळ्यात गळा घाला आणि सामनाला फोटो छापून आणा.
बरं, याच मुद्द्यावरून आमदार प्रसाद लाड असं म्हणतायत की मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन आरक्षणाबद्दल राहुल गांधींना प्रश्न विचारणार का?
प्रसाद लाड काय बोललाय त्याच्यावर मी उत्तर देणार नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे. शिवसेनेने किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही शब्द दिला होता शिवाजी महाराजांच्या साक्षीने, ते आरक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. काही अंशी आम्ही निश्चित त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. म्हणून कुणबीचे सर्टिफिकेट अनेकांना, लाखो नाही करोडो लोकांना मिळालेले आहेत. दहा टक्क्याचं आरक्षण मिळालेलं आहे आणि आ पुढेही त्यांना आरक्षण कसं द्यायचं हे शिंदेसाहेब त्यासाठी प्रयत्नशील आहेत.
बरं.
ओके.
एक शेवटचा माझा राहिलाय.
धन्यवाद.
अरे बाप घ्या घ्या.
सरन्यायाधीश च्या घरी मोदी गेले आणि त्याच्यावर संजय राऊतांनी असं प्रश्नचिन्ह निर्माण केलंय की आता आम्हाला कळतंय म्हणे की आम्हाला प्रत्येक खटल्यात तारीख पे तारीख कसं मिळतंय, आमचे कसे खटले टाळण्यात येतात आणि आम्हाला कसा न्याय मिळत नाही, हेच कारण याचं उत्तर असावं.
हां.
हे हे याला म्हणतात बालिशपणा. मूर्खाच्या नंदनवनामध्ये वावरणारे हे विद्वान हे असंच बोलू शकतात. मिलिंद नार्वेकरच्या घरी देवेंद्र फडणवीस गेले त्या टायमाला तुम्हाला काही वाटत नाही का? आजही मुख्य मिलिंद नार्वेकरच्या घरी अनेक नेते जाणार आहेत. म्हणजे तुमच्याकडं असलेले गुपितं मिलिंद नार्वेकर आम्हाला देतो असं समजायचं का? अरे कोण देवाच्या धर्माच्या कामामध्ये सुद्धा तुम्हाला राजकारण दिसत असेल तर तुमच्यासारखे नालायक लोक या देशामध्ये आहेत, हेच या देशाचं दुर्दैव आहे.
अच्छा, चलो, हो गया.
चल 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 भागू चल.